नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
पुणे जिल्ह्यातील उदय घोरपडे यांनी राष्ट्रीय पातळीवर खेळण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. लाईव्ह महाराष्ट्राचे प्रतिनिधी जावेद शेख यांचा रिपोर्ट.
जावेद शेख, लाईव्ह महाराष्ट्र न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आज आपण पुण्यातील अशा नामांकित शाळेत पोहोचलेलो आहे, जिथे एका विद्यार्थ्याने जिल्हा लेवल, महाराष्ट्र लेवल, आता देश पातळीवरती गेलेला आहे बॉक्सिंगमध्ये. तर आज त्या मुलाची आपण भेट घेणार आहोत.
माझं नाव उदय विजय घोरपडे आहे.
तुला जिल्हा लेवल, महाराष्ट्र राज्यासाठी खेळलास, आता देशासाठी खेळणार आहेस, तुला कसं वाटतं?
मला खूप चांगलं वाटतं आहे की मी देशाला रिप्रेझेंट करणार आहे. माझी प्रॅक्टिस सकाळची विक्रांत सर घेत आहे आमच्या शाळेमध्ये. मी रोज इथं सकाळी 6 वाजता यायचो आणि प्रॅक्टिस करून, शाळेत अभ्यास करून संध्याकाळी परत प्रॅक्टिसला जायचो मी. आणि सुट्ट्यांमध्ये मला विक्रांत सर रोज तळजाईला घेऊन जायचे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये किंवा क्रिसमसच्या सुट्ट्यामध्ये, या सुट्ट्यांमध्ये मला रोज प्रॅक्टिस करायचो मी.
तर आज उदयने आज आपलं नाव जिल्ह्यावरती नेलं होतं, आपल्या शाळेचं नाव. आता राज्यासाठी खेळला आणि आता तो देशासाठी खेळतोय. सर, किती अभिमानाची गोष्ट आहे तुमच्या शाळेसाठी आणि तुमच्यासाठी?
खूपच अभिमानाची गोष्ट आहे. ज्या प्रकारे कष्ट त्यांनी केलं आहे, एकही दिवस सुट्टी न करता रोज प्रॅक्टिसला माझ्या अगोदरच तो हजर असायचा आणि कधीही त्याला विचारलं येणार का प्रॅक्टिसला सकाळी, तो जर नेहमी होकारच असायचा.
सोडून लावलं.
तर कधी त्यांनी नकार दिला नाही मला प्रॅक्टिससाठी सकाळच्या.
अच्छा सर, तुमच्याकडून याच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करता आता इथून पुढे?
माझी तर अपेक्षा हीच आहे की तो इंडिया कॅम्पला लागावा, त्याच्या पुढे तो येणाऱ्या काळामध्ये ऑलिम्पिक खेळावा.